Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा यंदाचे पहिले वर्ष. आजपासून वळसंग गावातून पंढरपूरकडे पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली असून यंदा हा पहिलंच वर्ष आहे की जेव्हा गावातून अशा प्रकारची पायी वारी सुरुवात करण्यात आली आहे. भाविक मोठ्या उत्साहाने टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ करत, श्री विठ्ठलाचे नामस्मरण करत पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झाले. या दिंडीमध्ये विठ्ठल आप्पासाहेब बमनाळ, इरगोंडा बिराजदार, मकबूल नदाफ, तानाजी चव्हाण, विठ्ठल वगैरे, पम्मल सोनार यांनी दिंडीची व्यवस्था करून पंढरपूरकडे प्रस्थान केले. या दिंडीमध्ये आप्पासाहेब दुधाळ, श्रीशैल बिराजदार, लक्ष्मण भजंत्री, टिळे मासाळ व इतर भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. पहिल्यांदाच सुरू झालेली ही दिंडी म्हणजे गावासाठी गौरवाची बाब. युवक, महिला, वयोवृद्ध सर्व वयोगटातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग. वाटेत विविध ठिकाणी भक्तांसाठी विश्रांती व अन्नछत्राची व्यवस्था. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल या गजराने वातावरण भारले आहे. ही पायी वारी भविष्यातही अशीच सातत्याने चालू राहो ही भाविकांची अपेक्षा.
नमस्कार. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी वळसंग नगरीतून पंढरीच्या पांडुरंगाकडं म्हणजे पंढरपूरला आज एक छोटीशी दिंडी या वळसंग नगरीतून पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. या दिंडीचं मार्गदर्शन आणि नेतृत्व करत आहेत भजंत्री महाराज आणि अशा पद्धतीनं ही दिंडी वळसंग नगरीतून पहिल्यांदाच निघत आहे. यामध्ये आम्हाला विठ्ठलदादा बमनाळ यांनी सुद्धा आम्हाला टाळचं सहकार्य दिलेलं आहे. त्याचबरोबर श्री दत्त भजनी मंडळ यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे. त्याचनंतरनं तानाजी चव्हाणदादा यांनी सुद्धा आम्हाला नाश्ता वगैरे देऊन आम्हाला खूप मदत वगैरे केलेला आहे. त्यामुळं त्यांचा आम्ही खूप खूप ऋणी आहोत. ही दिंडी प्रामुख्याने अन्नदाता सुखी भव म्हणजेच काय, जो जगाचा पोशिंदा आहे, जो जगाची भूक भाग.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.